अनेकदा लोकांना जुन्या घरांमध्ये घरांच्या बागेत किंवा अंगणात असं काही सापडते जे बघून ते अवाक होतात कधी त्यांना खजिना सापडतो तर कधी काही अशा ऐतिहासिक वस्तू सापडतात ज्या हैराण करणाऱ्या गार्डनचं रिनोव्हेशन करत होते तेव्हा त्यांना एका अजब दिसलं तो एक भुयार होता ब्रिटन मधील बेक्स नावाची एक महिला आणि तिच्या पतीला दिसलं की खोदकाम करताना एकाच लाख खाली एक भुयारी मार्ग होता बेक्सने टिकटॉक वर सांगितलं की त्यांनी आधी स्लॅब बाजूला करून बघितलं नव्हतं पण नंतर तिच्या पतीने हिम्मत करून भुयारात उतरण्याचा निर्णय घेतला हा भुयार एक बॉम्ब शेल्टर असल्याच त्यांना दिसलं ते एक वेगळंच जग होत जुन्या शेल्टर मध्ये गेल्यावर कपला उंदरांची घरे काचेच्या बॉटल आणि जुनी मातीची भांडी सापडली बेक्स म्हणाली की तिथे फार जुन्या वस्तू पडल्या होत्या आणि कोळीचे जाळे होते तिने खुलासा केला की आम्ही याचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न केला इथे महिला आणि त्यांच्या मुलांसाठी शेल्टर होत काही स्थानिक लोकांनी आम्हाला सांगितलं की हे नेहमीच इथे होत आणि एका मोठ्या स्लॅब खाली लपलं होत पण ते बंद करण्यात आलं होत म्हणाली की त्यांनी जागेचे फोटो घेण्यासाठी एका व्यक्तीला कॉन्टॅक्ट केला आम्ही आत लाईट लावण्याचा निर्णय घेतला अनेकांनी सल्ला दिला की ही रूम कुणाला तरी भाड्याने द्यावी पण त्यांचं मत होतं की हे एक अनोख ठिकाण ऐतिहासिक ठिकाण आहे जे आम्हाला बदलायचं नाही